मुसळधार पावसाचा शेती पिकांना अशा प्रकारे प्रचंड मोठा फटका बसलाय. भाजीपाला या पावसामुळे सडलेला आहे, तर मंडयांमध्ये अशा प्रकारे भाजीपाल्याला भाव सुद्धा आता मिळेनासा झालाय. भाजीपाला जनावरांसमोर फेकण्याची वेळ आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये गेल्या आठवडाभरापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पिकांसह भाजीपाल्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विक्रीसाठी आणलेल्या भाजीपाल्याला मंडयांमध्ये भाव मिळत नाहीये. शेतामध्ये टोमॅटो तोडण्यासाठी मजुरांची मजुरी, बियाणाचा खर्च, खतांचा खर्च तोही निघत नाहीये. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. एकीकडे जोरदार पाऊस पडतोय, दुसरीकडे पिकवलेल्या पिकाला हमी भाव मिळत नाहीये. त्यामुळे हतबल झालेल्या शेतकऱ्यांना अक्षरशः हा भाजीपाला रस्त्यावर जनावरांसमोर फेकून दिला.
पावसामुळे आमचं लय नुकसान झालेलं आहे. आम्ही ते मार्केटला भाजीपाला आणला होता, म्हणजे आम्हाला इथे आल्यानंतर काही भाव भेटला नाही. भाव भेटला नाही त्याच्यामुळे आम्ही भाजीपाला फेकून टाकला. इथे मार्केटमध्ये आले ते व्यापारी आमच्याकडून माल घ्यायला तयार नाही. ते सांगायला लागले माल चांगले नाही, पाणी पडेल आहे, पाणी पाणी पावसाचे माल आहे, त्याच्यामुळे आम्ही फेकावं लागला आम्हाला आज माल. आता कोथमीर आम्ही भाजीपाला आणला तर कोथमीरला कोथमीर दोन रुपये तीन रुपये गड्डी मागायला आम्हाला इथे. आम्हाला वावरातून आणायला इथे ते पन्नास रुपये कॅरेट आहे तिचं भाडं, आम्हाला गाडीचं भाडं, आमच्या घरचं जाऊ दे तिकडेच. तिथे आणल्यानंतर एक रुपये दोन रुपयाला आम्हाला भाजीपाला मागायला.
Zee Chowkistan.